Nipun Bharat या अभियानामध्ये आपल्याला ही एक शैक्षणिक साहित्याची पेटी भेटली होती. त्या पेटीमध्ये हे एक साहित्य मिळालेलं आहे, भाषा गाडी. तर याच्यामध्ये काय काय आहे ते बघूया. तर याच्यामध्ये असे प्लास्टिकचे वेगवेगळे संच आहेत. तर आपण ह्या संच काढून बघूया आणि काय लिहिलंय ते बघूया. पहा, आता याच्यामध्ये हा संच आपण करून काढून बघूया. तर याच्यामध्ये एक, दोन, तीन, चार आणि पाच असे संच आहे. तर याच्यामध्ये बघा, ह्या संचाला सुरुवात इथून करायची आहे. याच्यामध्ये बाण दिलेला आहे बघा, बाण आहे ना, जसा हा आंबा लिहिला आहे बघा. तर आंबा बघा आपण ठेवायची गाडी बनवायची, भाषेची गाडी. हा आंबा आहे. मग आंब्याच्या पुढे हा याच्यात जोडून बघूया पहिल्यांदा. पाहू, असे आंबे लिहिला आहे, भाकऱ्या, तारखा, भाकरी. तर आंबे, आंबा, आंबे म्हणजे हा एक वचन आणि हा अनेक वचन याची ही जोडी आहे. त्याच्यानंतर बघा कामगार, इथं कामगार आहे म्हणजे हे अनेक वचनामध्ये पण कामगार आहे. इथं काय आहे, तारीख आहे. मग तारीख मध्ये तारखा, अनेक वचन तारखा आहे. मग भाकरी, भाकरीच्या भाकऱ्या, ही एक वचन आणि अनेक वचनाची गाडी आहे. मग याच्यामध्ये स्माइली आहे, इथं संपलं. सुरुवात झाली बाणाच्या टोकापासून. ही एक गाडी तयार झालेली आहे बघा. आता आपण दुसरं बघूया याच्यामध्ये. तर ही एक बघा, याच्यामध्ये हे एक संच बघूया. ह्या संचामध्ये काय आहे बघा. संच पहिले आपण ठेवायचं खाली आणि बघायचं की याच्यामध्ये काय आहे. बघा, सुरुवात बघायची कुठून होत आहे याच्यामध्ये. ह्या संचाचं एक हा हे आहे, इथे एक असं बाणा बाणाने सुरुवात केली आहे, म्हणजे इथून सुरुवात करायचं. तर इथं कवी लिहिलंय, इथं काय लिहिलंय, कवी लिहिलंय. बघा आपण ठेवूया याच्यामध्ये, असं ठेवूया गाडी कवी. कवी नंतर बघा कवयित्री आहे, कवयित्री. मग बैल आहे, मग बैलाचं बघायचं गाय. बघा यात बैल मग गाय ही एक जोडी आहे. मग एडका, एडकाचं मेंढी आणि उंटाच्या सांडणी. म्हणजे हे बघा पुरुष लिंग आणि स्त्रीलिंग, कवी आणि कवयित्री. बैल पुरुष लिंगामध्ये आहे आणि गाय, एडका मेंढी, उंट सांडणी आहे का नाही. तर ही एक गाडी झाली. आता पुन्हा याच्यामध्ये आपण बघा बघा याच्यामध्ये हे एक पुन्हा याच्यामध्ये साहित्य आहे, फुलपाखासारखं दिसणारा प्लास्टिकचा संच आहे हा. हे बघा, हे याच्यात पाहूया. याच्यामध्ये पण आपण बाणाचं पाहूया सुरुवातीला, जे बाणापासून सुरुवात होती ही आहे बाणाचं. हे बाण बाण दाखवले ना, इथून सुरुवात करायचं. पहा याच्यामध्ये ही बची बाराखडी आहे. ही बची बाराखडी म्हणजे चौदा खडी, याला बची चौदा खडी म्हणतात. बघा हे जोडून दाखव बरं अक्षरातून कसं जोडायचं, इथं ठेवायचं बेटा, जोडून दाखव बरं. हा ब बा जोडून दाखव याच्यामध्ये. बघ काय काय जोडायला लागतं याच्यामध्ये, बघा बरं जोडून दाखव तू. हम्म अशा प्रकारचे लावायचं. हम्म कसं जोडणार तू? हा हा छान छान. बघा ही बची बाराखडी चौदा खडी आहे. बघा ब बा बी बी बु बु बे ब्या बै बो बा बौ बम बहा आणि स्माइली. तर ही बची बाराखडी म्हणजे चौदा खडी म्हणतो आपण त्याला. आता याच्यामध्ये बघूया, ही एक भाषेची गाडी आहे, ती पण बघूया. याच्यामध्ये पण फुलपाखराचं संच आहे पिवळ्या रंगाचं. कोणत्या रंगाचं आहे बेटे? पिवळा रंग. बघा याच्यामध्ये पण आपण एक बाण दाखवलेला आहे, इथून सुरुवात करायची. बघा याच्यामध्ये असं ठेवलं की काटा, काय आहे काटा, मग टा आता बघायचं, मग याच्यामध्ये संच बघायचं, आपण शोधायचं. पहा तर हे एक शब्द गाडी आहे काटा, शेवटचा शब्द टा आहे, मग टा पासून सुरू होणारा शब्द कोणता? टाका. हा आता टाकामध्ये आता याचा हा प्रश्न शब्द आहे, मग का, मग का पासून सुरू होणारा शब्द बघा, ते बघायचं कुठं आहे ते. हा हे आहे, हे बघा काम आणि रूपा, मग रूपामध्ये हा शेवटचा पा आहे, जोड पारू, आणि मग हे काय आहे राधा, धा पासून धारा, मग हे काय गडी, ढीग पासून ढीग. तर ही एक शब्द गाडी आहे, शेवटच्या शब्दापासून तयार झालेली शब्द गाडी. तर अशा प्रकारे आपण शब्दांच्या गाड्या, एक वचन, अनेक वचन, पुन्हा अक्षरांची बाराखडी, बची बाराखडी. आता याच्यामध्ये पुन्हा आपण हे एक साहित्य बघू, याच्यामध्ये काय आहे लिहिलं बघा. जे बरोबर अक्षर हे काय याच्यात बघा, याच्यामध्ये पण आपण तुम्ही अशा प्रकारचे साहित्य लावू शकता. बघा याच्यामध्ये हे साहित्य तू बघा याच्यामध्ये काय आहे.
हे काय, इथून सुरुवात करायचं. हा, काचेसारखा, काचेसारखा काय असतो? हा, लावायचं काचेसारखा ठिसूळ. बघा, बाणासारखा,
बाणासारखा चिवट.
बाणासारखा बघा वेगवान, मग ते लावायची जोडी, बरोबर.
वेगवान.
बाणासारखा वेगवान, मग रबरासारखा चिवट, बरोबर आहे,
रबरासारखा चिवट. खारीसारखा चपळ.
चपळ, गुड. तर अशा प्रकारे पूर्ण कसासारखा, जसा काचेसारखा कसा असतो, ठिसूळ असतो, बाणासारखा वेगवान असतो, रबरासारखा चिवट असतो, खारीसारखा चपळ. तर अशा प्रकारे आपण ह्या भाषेच्या म्हणजे शब्दांच्या जोड्या, मग याच्यामध्ये व्याकरण पण आलेलं आहे, एकवचन, अनेक वचन किंवा लिंग पण आलाय, पुरुष लिंग, स्त्रीलिंग किंवा नर आणि मादी यांची पण जोडी. म्हणजे अशा प्रकारे ह्या भाषेच्या पेटीमध्ये अनेक प्रकारचे इथं साहित्य आहेत. जसे आता याच्यामध्ये अक्षरी, जसे आता हे आपण साहित्य बघितलं, याच्यामध्ये काय आहे विशेष बघा. तर याच्यामध्ये काही साहित्यामध्ये जसं आता हे बघा, याच्यामध्ये चित्र आणि अक्षर, चित्र आणि अक्षरांची जोडी आपल्याला लावायची आहे. पहा, याच्यामध्ये बाण आहे पेरू, काय आहे पेरू, मग पेरूचं चित्र कुठं आहे ते शोधायचं आहे. हे बघा, हे पेरूचे म्हणजे अक्षर आणि चित्र, अक्षर आणि चित्र, हे काय आहे चिक्कू, मग चिक्कूचे चित्र कोणतं बघा, हे लावलं. मग त्याच्यानंतर आंबा, आंब्याचे चित्र कोणतं आहे ते लावलं. त्याच्यानंतर केळी, हा, आणि मग त्याच्यावर सीताफळाचं चित्र, हा हा. तर अशा प्रकारे चित्र आणि अक्षर त्यांच्या पण आपण हे शब्द गाडी तयार करू शकतो. याच्यामुळे विद्यार्थ्यांना शब्द साठा वाढतो, एक अशी जिज्ञासा वाढते की आपण याची जोडी कशी लावायची. आणि हे छान गमतीदार साहित्य आहे आणि याच्यापासून मुलांना आनंद मिळतो. धन्यवाद. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.